भौतिक ते आध्यात्मिक ह्याचा हा एक स्पेशल बुलेटिन आहे. आणि हे स्पेशल बुलेटिन काढण्यामागं कारण असं आहे की एक स्पेशल माणसाची भेट झाली. ती भेट झाली इंस्टाग्रामवर. तर त्याचे दोन वाक्य जे मनाला एकदम घर करून गेले मनात, ते म्हणजे असे की आपली पुन्हा भेट नाही. नाही नाही, आपली पुन्हा भेट नाही, वाट बघू नका. ठीक आहे. तर पुढचा माणूस सांगत होता नाही नाही भेटू आपण आता. तो बोलला नाही नाही, आपली पुन्हा भेट नाही, असं तो माणूस म्हणाला. आणि हे दोन वाक्य, आपली पुन्हा भेट नाही आणि वाट बघू नका, हे वाक्य माझ्या टॉप फाय वाक्यांमध्ये मी ऍड केलेली वाक्य आहेत आता, जे लाईफला सिंपल करून टाकणारे आहेत आणि अ, अ, जे सगळं म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणारी वाक्य आहेत ही. तर अ, आपण विश्लेषण अ, सुरू करू ह्या दोन वाक्यांचं. पहिली गोष्ट, आपण म्हणजे नॉर्मली भेटतो तेव्हा आपण संबंध बनवायचा प्रयत्न करतो आणि पुढचे प्लॅनिंग वगैरे करतो आणि परत कधी भेटणार वगैरे, हे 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 आपल्या मनात असतं सारखं. पण हा माणूस जेव्हा भेटला दुसऱ्याला तो काय म्हणाला, नाही नाही, आपली पुन्हा भेट नाही, उगाच वाट बघू नका. तर हे एकदम हाय लेवल स्पिरिच्युअल वाक्य आहे आणि त्याच्याने त्या माणसाची स- सिद्धी काय. तर सिंपल शब्दात सांगायचं तर अ, आसक्ती अ, नावाचा कन्सेप्ट आहे आपल्या अध्यात्मात, अ, अनासक्त, आसक्ती आणि अनासक्ती. तर हे वाक्य प्रूव्ह करतं की हा माणूस एकदम अनासक्त आहे. म्हणजे पुढच्या वेळी तुम्ही कोणाला पण भेटाल, तुमच्या क्लोजेस्ट टू क्लोजेस्ट फ्रेंडला पण भेटला, क्लोजेस्ट रिलेटिव्हला भेटला, तुमच्या मुलांना कोणालाही भेटला आणि तुम्ही म्हणू शकला आपली पुन्हा भेट नाही, तर तुम्ही अनासक्त आहात. तर स्पिरिच्युअल जगातलं हे डिरेक्ट लिंक तर अशी आहे की अनासक्ती ही एका एनलाइटन्ड माणसाचा एक बेसिक रिक्वायरमेंट आहे, एक अ, गुणधर्म आहे, एक क्वालिटी आहे अनासक्ती. आ, आ, तर अ, ब- हे ट्रेडिशनली नोन गोष्ट आहे, पण ती भ्रष्ट झाली ऍक्च्युली ओव्हर the period. आणि तो भ्रष्ट भ्रष्टाचार तो काढण्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. कारण अ, काही गो- गोष्टी ज्या सर्वमान्य आहेत अ, त्याच परत परत एक्सप्लेन करण्यात काही अर्थ नाही. पण अनासक्ती ही अशी गोष्ट आहे की जी कोर व्हॅल्यू आहे एनलाइटनमेंटची, बट ओव्हर the period ती गैरसमजात ती अडकलेली आहे. ठीक आहे. तर अ, अ, आता अनासक्ती, अ, पहिली गोष्ट, अ, ते वाक्य मी अ, आता भ्रष्टाचाराबद्दलच सांगतो मी. अ, अ, पहिली गोष्ट अनासक्ती असणं म्हणजे आता अ, तुम्हाला एखाद्याची भेट परत परत घ्यावी वाटणं, यामध्ये तीन कॉम्पोनंट्स आहेत ऍक्च्युली. सायकोलॉजिकली बघितलं तर तीन कॉम्पोनंट्स येतात तुम्हाला कोणाशी तरी रिलेशनशिप फॉर्म करण्यामध्ये. ठीक आहे. पहिला कॉम्पोनंट आहे तुमचं इन्स्टिंक्ट. इन्स्टिंक्ट की तुम्हाला त्या माणसाला पुन्हा भेटायचं आहे, इच्छा होतीये मनातून. ठीक आहे. हे ट्रूथ आहे. इन्स्टिंक्ट तुमची पहिली गोष्ट आहे. थर्ड गोष्ट ह्या लाईन मधली तीन गोष्टींपैकी थर्ड गोष्ट आहे एक्सपिरियन्स. इन्स्टिंक्ट is तुम्हाला भे- वा- भेटावं वाटणं. एक्सपिरियन्स is तुम्ही त्याच्याशी भेटलेलं असणं आणि तुम्हाला आनंद होत असणं. ठीक आहे. आणि अ, ती स- मधली जी गोष्ट आहे, मध्ये येतं तुमचं मन. तुमचं मन जे अ, सगळं प्लॅनिंग करत असतं, ज्याच्यात इच्छा असतात, जे तुम्हाला कंटिन्युअस थॉट्समध्ये जे अडकवलेलं असतं, तो मधला एक कॉम्पोनंट आहे, ते तुमचं मन असतं. अ, जे अ, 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 जे तुमची लाईफ डिपेंड करत असतं त्याच्यावर, की ह्या माणसाशिवाय काय होईल माझं, किंवा हा माणूस अ, किती आनंदी आ- देतोय मला, किंवा ह्या माणसाशी मी परत कधी भेटणार, आणि असं तसं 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 खूप म्हणजे हे अडकवणारं जे अ, मधला कॉम्पोनंट आहे ते तुमचं मन आहे. इन्स्टिंक्ट तुमचं मनमध्ये येतं आणि एक्सपिरियन्स. तर अनासक्ती असली पाहिजे. हे ए- ह्याचं काय अ, तुम्ही जितका तुमच्या लाईफ तुमचा एक्सपिरियन्समध्ये तुम्ही जगू शकता ना here and नाव मध्ये, तेवढा तुम्ही एनलाइटन्ड आहात. ठीक आहे. तर ह्यामधून काढणारी गोष्ट काय की तुमची अ, आसक्ती त्या माणसाबद्दलची, मग त्या मधला जो कॉम्पोनंट आहे तुमच्या थॉट्सचा, जेवढं तुम्हाला अ, त्याच्याशी बॉन्डिंग करावं लागतं, आसक्ती असते, तेवढं तुम्ही जास्त विचार करणार, जेवढे तुम्ही थॉट्समध्ये आणणार, तेवढे तुम्ही घाबरणार की अरे हा माणूस नसेल तर काय होईल माझ्या आयुष्यात, त्याला झालं तर काय होईल, असं तसं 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 तसं. म्हणजे ही अ, तुमच्या मन तुम्हाला लाईफमधून, करंट एक्सपिरियन्स मधून बाहेर घेऊन चाललंय. तर अ, अ, भल्या शहाण्या लोकांना वाटायला लागलं की ही आसक्ती अनासक्ती म्हणजे अनासक्त जेवढे असणार तेवढे तुम्ही थॉट्समध्ये अडकणार नाही त्या माणसाच्या, आणि तेवढे तुम्ही एक्सपिरियन्समध्ये जगणार. म्हणून अ, अनासक्त असलं पाहिजे तुम्ही, असं एक कन्क्लुजन निघालं. ठीक आहे. So that became part of the spiritual folklore and our books and our श्लोक सगळ्यामध्ये आलं. ठीक आहे. आता भ्रष्टाचार कुठं झालाय हे मी सांगतो. तुमचे इन्स्टिंक्ट, एक्सपिरियन्स आणि मन यामध्ये चोर आहे ते तुमचं मन आहे मधलं, जे घाबरतं, जे तुम्हाला ग्रीडमध्ये अडकवतं. तर लोकांनी अनासक्ती घालवायला असं सांगायला सुरू केलं की तुमचे इन्स्टिंक्टच चुकीचे आहेत किंवा इन्स्टिंक्टच खोटे आहेत किंवा तुमचा एक्सपिरियन्सच खोटा आहे.
म्हणजे इन्स्टिंक्ट नसलेच पाहिजे, जगात कोणी कोणाचं नसतं आणि तुम्हाला कशाची कोणाशी काही नसलं पाहिजे, तुम्ही सगळं सोडून जंगलात गेला पाहिजे आणि ऑरेंज कपडे घातले पाहिजे आणि तुमचे सगळे इन्स्टिंक्ट मारून टाकणं, हे पहिला भ्रष्टाचार झाला, अ, आध्यात्मिक भ्रष्टाचार. तर हे तुमचे इन्स्टिंक्ट मारायचा प्रयत्न करणं हा एक भ्रष्टाचार झाला. ठीक आहे. इन्स्टिंक्ट सारखं खरी गोष्ट काही नाही आहे या जगात. तुमचे इन्स्टिंक्ट्स आहेत म्हणून तुम्ही आत्ता इथे आहात. म्हणजे कोणाला तरी अ, को- अ, कोणाशी तरी प्रेम झालं, त्यांना मुलगा झाला, त्यांना मुलगी झाली, त्यांना होत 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 ह्या सगळ्या इन्स्टिंक्ट्सनी तुमचं एक्झिस्टन्स येतं. त्या माणसांना not just प्रेम होणं, त्यांना खायची इच्छा होणं म्हणून ते खाल्लं त्यांनी, म्हणून तुम्ही खाताय. तुम्ही लहानपणापासून, एक बाळ असतं ते, त्याला जर खाण्याची इच्छाच नसेल, इन्स्टिंक्टच नसेल, तर ते मोठं होऊच शकत नाही. सो त्याला खाण्याची इन्स्टिंक्ट आहे, त्याला त्याच्या आईबरोबर राहायची इन्स्टिंक्ट आहे, त्याला त्याचा परिवार आवडतो. हे सगळे इन्स्टिंक्ट्स असतात. हे हे खोटे आहेत. हे अ, म्हणजे there is no way you can deny की इन्स्टिंक्ट्समुळे तुम्ही आतापर्यंत आलाय. म्हणजे इन्स्टिंक्ट्स म्हणणं की तुम्ही सगळ्या इन्स्टिंक्ट मारून टाका, सगळं खायचं, चांगलं खायचं सोडून द्या, अ, जंगलात जा आणि हे ते, हे भ्रष्टाचार आहे हा अध्यात्माचा. इन्स्टिंक्ट्स खोटे नाहीच आहेत. इन्स्टिंक्ट्स जर खोटे असते तर तुम्ही आता इथे नसताच. म्हणजे हे नॉर्मल रियालिटीला डिनाय करण्यासारखं. ठीक आहे. सो इन्स्टिंक्ट मारण्याची इच्छा होणं हे भ्रष्टाचार झाला. त्याच्यानंतर दुसरी एक गोष्ट झाली अ, की मग लोक काय म्हणायला लागले, आसक्ती कशाची? एक्सपिरियन्सची. म्हणजे हा एक्सपिरियन्सच खोटा आहे. म्हणजे एक्सपिरियन्स म्हणजे कसं की अ, जसं सेक्स बद्दल जेव्हा बोलतात अ, मोठे मोठे गुरु, अ, जसे ते नवे ऑरेंज कपड्यामधले ऑरेंज आणि अ, सनीला आवडतात ते गुरु जे आहेत, अ, ते काय म्हणतात, ये क्या है, ये मलमूत्र का स्थान है ये. आणि बरेचसे अ, अ, हरे रामा हरे कृष्णाचे पण एक कोणतरी फेमस गुरु आहेत. अ, हे दोन तर मला एक्झाम्पल आठवतात. म्हणजे असे खूप एक्झाम्पल्स असे आहेत की ये क्या है, ये सेक्स और ये सब कुछ बाद में पता चलता है, अरे ये तो मलमूत्र का अ, मलमूत्र की जगह है वगैरे वगैरे. म्हणजे ते काय म्हणतात की हे एक्सपिरियन्स आहे जो तुम्हाला आवडतोय तो एक्सपिरियन्सच चांगला नाहीये. म्हणजे you are trying to deny की एक्सपिरियन्स जो अख्खं जग करतंय, जे जे अख्खं जग अ, ह्याच्या मागे आहे, सेक्शुअल एक्सपिरियन्सेस, ते सगळं खोटं आहे. जैसे ये अ, अ, कुछ अ, उसमें कुछ नहीं रखा है, बाद में पता चलता है वगैरे वगैरे. अ, असं म्हणजे you cannot deny experience also. म्हणजे जगात एक्सपिरियन्स सारखा फॅक्ट काही नाहीये. एक्सपिरियन्सवर जग चालतंय, लोक एक्सपिरियन्सला चेस करतात आणि एक्सपिरियन्स सारखं म्हणजे तुमचं आयुष्यच जातं तुमचं एक्सपिरियन्सेसला फॉलो करणार, की मला इथे जाऊन फिरून मला हा एक्सपिरियन्स मिळवायचा. म्हणजे तुम्ही जे उपभोगताय त्याच्यासारखं सत्य काही नाहीये. कारण त्या उपभोगाच्या मागेच तर ही सगळी रिच्युअल्स आणि सगळं कल्चर फॉर्म झालेलं आहे, की कोणाला तरी कुठला तरी एक्सपिरियन्स आवडला, तो परत परत करत इच्छा झाली म्हणून त्याला एखादा पदार्थ आवडला, म्हणजे तो खातानाच आवडलाय ना, त्याची थॉट तर नाही आवडली. एक्सपिरियन्स सारखं खरं काही नाही या जगात.
ह्या जगात इन्स्टिंक्ट सारखं खरं काही नाहीये. आणि म्हणून हे जे साधू गुरु, जे खोटे गुरु आहेत, ज्यांना ज्यांनी कधी पाहिलंच नाहीये एनलाइटनमेंट, त्यांना अ, त्यांच्या भ्रष्ट माइंडमध्ये त्यांना असं वाटलं की अरे, मे बी हे एक्सपिरियन्सेसच खोटे आहेत, मे बी हे इन्स्टिंक्ट्सच खोटे आहेत. आणि मग ज्यांना हे एक्सपिरियन्सेस मिळू शकत नाही, ज्यांना हे महाग असतात एक्सपिरियन्सेस, एखाद्याला महालात राहणं महागच आहे, परवडतच नाहीये, त्याला जर तुम्ही सांगितलं की ह्या महालात काही नाही ठेवलंय, तर तो एका पायावर तयार होईल मान्य करायला की ह्या महालात काही नाही ठेवलंय, कारण त्याच्याकडे महाल नाहीच आहे एनिवेज. तर हे मान्य करणं किती सुखकर आहे आणि सोपं आहे. तर एक्सपिरियन्स म्हणून लोकांना, म्हणून ह्या गुरूंचे फॉलोअर्स पण व्हायला लागतात, कारण मग हे गरीब जे दीनहीन लोक आहेत, ज्यांना एक्सपिरियन्सेस एनिवेज नाही मिळू शकत, ते इझिली डिनाय करायला तयार होतात. आणि इन्स्टिंक्ट पण मारणं जरा सोपं असतं, कारण तुम्ही इन्स्टिंक्ट जर तुमचे खरे मानलं तर तुम्हाला कष्ट करावे लागतात त्या इन्स्टिंक्ट्सला हे करायला, फ्रुटफुल बनवायला. म्हणजे तुमच्या जर पैशाची इच्छा आहे, तुम्हाला चांगलं खायची इच्छा आहे, हे जर इन्स्टिंक्ट तुम्ही मानलं की हे खरं इन्स्टिंक्ट आहे, तर त्याच्यामागे तुम्हाला सकाळी उठून कामाला लागायचं आहे, अं, तुम्हाला पैसे कमवायचे आहेत आणि मग तुम्हाला तो खाऊ मिळणार आहे, तुमचा जे पदार्थ आहे तो मिळणार आहे. सो इन्स्टिंक्ट्सला पण जर एखादा म्हणायला लागला अं, गुरु की हे तुमचे इन्स्टिंक्ट सगळे खोटे आहेत, म्हणजे हे सगळं सोडून द्या, हे काय खाण्यामागे काही नाही वगैरे असं जर म्हणलं, तर आळशी लोकांची एक जमात आहे जी तयारच आहे इन्स्टिंक्ट मारायला. कारण इन्स्टिंक्ट मारणं अ, खूप इझी आहे अ, कष्ट करण्यापेक्षा. अ, एखाद्याला अ, अ, हे, अ, एखादी सुंदर मुलगी आवडते, तर तिचा परस्यू करणं हे कष्टदायक आहे. आणि एखादा गुरु म्हणायला लागले हे बायकांमध्ये काही नाही ठेवलंय आणि अ, हे खोटं आहे तुमची इन्स्टिंक्ट, हे कोणालाच बाई नकोच असते कधी आणि बाईचं काहीच नाही. तर हे जर मान्य केलं मी आज इथं बसल्या बसल्या, तर मला इथून बसल्या जागेवरून उठायची पण गरज नाहीये. तर म्हणून ह्या जगात, ह्या जम-, जगात इन्स्टिंक्ट खोटे म्हणणारे खूप गुरु तयार झालेत आणि त्यांना मान्य करणारी फौज तयार झाली आळशी लोकांची, की ती म्हणाल हा लगेच मी इन्स्टिंक्ट मारायला तयार आहे, माझे जर कष्ट वाचतायत तर. आणि बसल्या बसल्या टाईम म्हणजे साध्या गोष्टी एंटरटेनमेंट तर आहेच आहे, सो ती बेटर आहे माझ्यासाठी. तर म्हणून अ, अनासक्त असला पाहिजे. अनासक्तीकडे येऊ आता आपण. आता भ्रष्टाचारचा पार्ट झाला. तर जगात जे म्हणतात ना तुमचे इन्स्टिंक्ट खोटे आहेत, एक्सपिरियन्स खोटे आहेत, तर ते गुरु म्हणजे आळशी गुरु आहेत, नाहीतर अ, हरलेले गुरु आहेत. तुमचं मधलं मन खोटं आहे मात्र. आता तिथे मी येतो. तुमचा खरा एनलाइटनमेंट कुठे आहे आणि खरं त्या वाक्याचं जे डेप्थ आहे तिच्याकडे जाऊया आपण. की तो माणूस म्हणाला नाही नाही, आपली पुन्हा भेट नाही, माझी वाट बघू नका. हे गोल्डन वाक्य आहे, धार्मिक सत्य आहे. कारण तुम्ही एखाद्याला भेटता, पहिली गोष्ट ती भेट जर तुमची शेवटची भेट आहे असं जर तुम्ही मान्य केलं असेल तर त्यासारखं अ, एक मोठी गोष्ट नाही जी तुम्हाला त्या एक्सपिरियन्समध्ये आणेल. म्हणजे एखाद्याशी तुम्ही जर शेवटचा भेटताय तर तुम्ही किती मन लावून त्याच्याशी भेटाल, त्याच्याशी बोलाल, तर ते म्हणजे तुम्ही तसे तुम्ही एनलाइटनमेंटकडे येता की प्रत्येक एक्सपिरियन्स तुम्ही शेवटचा म्हणून मान्य करायला लागतात. ठीक आहे. दुसरी गोष्ट हे खरं पण आहे, कारण अ, पुन्हा तुमची भेट होणार की नाही हे महादेवच ठरवणार आहेत. अ, दुसरं जे धार्मिक सत्य आहे की महादेव सब देख लेंगे, ते अ, इथं लागू होतं की पुन्हा ह्या माणसाशी भेट होणार आहे की नाही हे फक्त महादेव ठरवणार आहे, तुम्ही ठरवणारे कोणी नाहीये. म्हणजे आणि तिसरी गोष्ट फॅक्ट अशी आहे की ह्या माणसाशी ती तुमची खरंच शेवटची भेट आहे, कारण तुम्ही जेव्हा नेक्स्ट टाइम भेटणार त्या माणसाला तेव्हा भरपूर पाणी ब्रिज खालून वाहून गेलेलं असणार आहे. म्हणजे हा माणसाची लाईफमध्ये खूप चेंजेस झाले असतील, तुमच्या लाईफच्या मध्ये खूप चेंजेस झालेले असणार आहेत. त्यामुळे तुम्ही जेव्हा नेक्स्ट टाइम भेटणार आहे तर तुमची मेंटल स्टेट वेगळी असणार आहे, पुढच्याची मेंटल स्टेट वेगळी असणार आहे, जर तुमची भेट झाली तर. आणि हे व- त्यामुळे तुमची ऍक्च्युली ही शेवटचीच भेट आहे जेव्हा तुमची मानसिक स्थिती करंट आहे, त्या पुढच्या माणसाची मानसिक स्थिती करंट आहे. त्याच्यानंतर त्याचा डिव्होर्स झालेला असू शकतो, त्याच्यानंतर त्याचा ऍक्सिडेंट झालेला असू शकतो, त्याच्यानंतर त्याला लॉटरी मिळालेली असू शकते, त्याच्यानंतर पण माणसं बदलणार आहेत. सो प्रत्येक भेट प्रत्येक माणसाची ही तुमची शेवटचीच भेट असते. तर पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही कोणाला भेटाल त्याला म्हणा की नाही नाही, आपली पुन्हा भेट नाही, ही आपली शेवटची भेट आहे. आणि त्याच्यानंतर वाट बघू नका. वाट बघण्यासारखं अं, मनाला खाद्यपदार्थ नाहीये की हो, एखाद्याचं वाट बघतोय तर काय असेल, कुठं असेल. वाट बघू नका. ही आपली शेवटचीच भेट आहे तशी पण. पुढे झाली तर महादेवाची कृपा आहे, नाही झाली तर तसंच, ती नव्हतीच होणार कधी. सो माझ्या अ, आध्यात्मिक स्पिरिच्युअल आर्मर मधला आणि तुमच्या सगळ्यांच्याच आर्मर मधलं एक एक अ, खूप सॉलिड वाक्य एका माणसाने दिलं इंस्टाग्रामवर, ते मी शेअर करायच्या इच्छेने हा व्हिडिओ बनवला. आणि अ, हा शेवटचा व्हिडिओ आहे, ह्याच्या पुढे वाट बघू नका पुढच्या एपिसोडची. धन्यवाद.